गेल्या दोन वर्षापूर्वी उरण आणि नवी मुंबई दरम्यानच्या रेल्वे सेवेला सुरुवात झाली होती आणि त्यानंतर मात्र आज म्हणजे पंधरा डिसेंबर रोजी पुन या मार्गावरचे जे दोन स्थानक होते, जे तरघर आणि गव्हाण स्थानक आहे, हे दोन्ही स्थानक आजपासून सुरू करण्यात आलेले आहे. या दोन्ही स्थानकावरती आता उरण आणि नेरूळमध्ये नवी मुंबईत धावणारी जी काही रेल्वे आहे ती आज दोन्ही स्थानकावरती थांबणार आहे. एकूणच जर चित्र पाहिलं तर आजपासून म्हणजे या पंधरा डिसेंबरपासून उरण आणि ने नवी मुंबईच्या मार्गावरती जवळजवळ दहा फेऱ्या वाढवण्यात आलेल्या आहेत. आधी या मार्गावरती चाळीस फेऱ्या होत्या, आता त्या वाढवून पन्नास फेऱ्या करण्यात आलेल्या आहेत. एकूणच जर चित्र पाहिलं तर या उरण आणि नवी मुंबईच्या दरम्यान पहाटेच्या सुमाराससुद्धा रेल्वेची सेवा वाढवण्यात आलेली आहे, ज्यामध्ये आता पहाटे साडेपाच वाजता उरण आणि बेलापूर येथून दोन्ही बाजूने ही साडेपाच वाज पहाटे साडेपाच वाजता रेल्वेची सेवा सुरू करण्यात आली. तर रात्री उशिरासुद्धा प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी उरण आणि बेलापूर या दोन्ही ठिकाणाहून रात्री साडेदहा वाजताची शेवटची ट्रेन सुरू करण्यात आली आहे. आपण जे आहोत ते आता या तरघर रेल्वे स्थानकावरती आहोत, ज्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर हे पूर्ण रेल्वे स्थानक गेल्या वर्षभरापासून हे पूर्णपणे तयार झालेलं होतं. आजपासून मात्र या स्थानकावरती रेल्वे थांबण्यास सुरुवात झाली आहे. एकूण जर चित्र पाहिलं तर या तरघर रेल्वे स्थानकाच्या डाव्या बाजूला म्हणजे उरणकडे येणारा येताना ज्या डाव्या बाजू आहे त्या बाजूला नवी मुंबई एअरपोर्ट या ठिकाणी सुरू होणार आहे आणि त्याच अनुषंगाने या या रेल्वे स्थानकाची आजपासून सुरुवात करण्यात आली.
सी सी टी व्ही कॅमेरे या पूर्ण स्थानकामध्ये बसवण्यात आले, जेणेकरून या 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 स्थानकावरून येणारे जे काही प्रवासी आहेत किंवा जो रेल्वे स्थानक आहे हा सुरक्षित राहू शकेल. परंतु या सगळ्यामध्ये उरण आणि नवी मुंबईच्या प्रवाशांना मा प्रवाशांना मात्र आता या रेल्वे सेवेच्या फेऱ्या वाढवल्यामुळे काहीसा दिलासा मिळणार आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक आलेली लोकल चार वाजून दोन मिनिटांची उरण.